भीमनगर येथे माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट यांनी भीमा कोरेगावचा स्तंभ भीमनगर परिसरात पूर्णाकृती बांधलेली आहे. या पूर्णाकृती विजयस्तंभाला 8 वर्षे झाले असून जे समाज बांधव भीमा कोरेगाव या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी जाऊ शकत नाही, ते सर्व भीमनगर येथे शौर्य दिनाच्या दिवशी हजारोच्या संख्येने समाज बांधव तसेच महार बटालियन यांची तुकडी या ठिकाणी येऊन विजयस्तंभाला मानवंदना देतात. या ठिकाणी विजयस्तंभ सजवण्यासाठी तब्बल 1.5 दिवस कालावधी लागत असतो. पूर्ण स्तंभ खऱ्याखुऱ्या फुलांनी सजावट केली जाते. असा हा सुंदर देखावा संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात कुठेच नसून या ठिकाणाची या वस्तू नियमित चर्चेत असतात. 1 जानेवारी या दिवशी सायंकाळी पोलीस अधिकारी व कर्मचारी भेट देऊन मानवंदना देत असतात. या ठिकाणी परिसरातील महिला व तरुण वर्ग नवीन वर्षाचा आनंद साजरा करत असतात व अशीच परंपरा ही कायम सुरू ठेवू, असे या ठिकाणी पूनम शिरसाट यांनी सांगितले.
काय बेटा?
माझं नाव पूनम शिरसाट. आज 1 जानेवारी रोजी भीमनगर येथे माननीय माजी नगरसेवक जितूभाऊ शिरसाट यांनी भीमा कोरेगावाची पूर्णाकृती भीमनगर येथे उभारली आहे. पूर्णाकृतीला आज 8 वर्षे पूर्ण होत आहे. जे लोक पुण्याला भीमा कोरेगावला जाऊ शकत नाही, ते भीमनगर येथे विजयस्तंभाला सलामी देण्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहत आहेत. असाच पुढच्या वर्षी देखील लोकांनी मोठ्या प्रमाणात येथे येऊन मानवंदना द्यावी एवढी आम्ही विनंती करतो. शौर्य दिवसाच्या माझ्या तमाम भीमसैनिकांना व दलित समाजाला खूप खूप मंगलमय शुभेच्छा. जय भीम, जय संविधान.